काहीतरी नवं येतंय या शीर्षकाच्या पोस्ट गेल्या काही दिवसांपासून तुम्ही द युनिक अकॅडमीच्या वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती पाहताय. आणि मग या पोस्ट पब्लिश झाल्यानंतर अनेकांनी फोन करून प्रश्न विचारले, अनेकांनी कमेंट बॉक्समध्ये याबद्दलच्या कमेंट्स केल्या की नेमकी ही काय भानगड आहे किंवा काय कुठल्या प्रकारचा कोर्स द युनिक अकॅडमी घेऊन येते. आणि मग ही उत्कंठा आणखी न ताणू देता we as a unique academy आज या गोष्टीची घोषणा करतोय. मित्रांनो, द युनिक अकॅडमी येत्या नऊ डिसेंबरपासून युनिक मॉड्यूल सिरीज या नावाने एक नवीन उपक्रम घेऊन येते. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस आणि या परीक्षेचा वर्णनात्मक किंवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न याला केंद्रस्थानी धरून राज्यसेवा मुख्य परीक्षेतील जे वेगवेगळ्या स्वरूपाचे पेपर्स आहेत त्या पेपर निहाय स्वतंत्र मॉड्यूल्सची मालिका ही नऊ डिसेंबरपासून सुरू होते, ज्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये इथिक्स सारखा विषय असेल, भारतीय समाज यासारखा विषय असेल, राज्य व्यवस्था यासारखा घटक असेल, एस ए किंवा पर्यावरण परिस्थिती की तसंच डिझास्टर मॅनेजमेंट या स्वरूपाची मॉड्यूल सिरीज ही unique academy घेऊन येते. या मॉड्यूल सिरीजच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वीच या परीक्षांची तयारी केली त्या विद्यार्थ्यांना तर याचा फायदा निश्चितपणे होईल, पण ज्यांनी अजूनही तयारीला सुरुवात केलेली नाहीये आणि तयारी करत असताना विषय निहाय ही तयारी ज्यांना महत्वाची वाटते अशा विद्यार्थ्यांना देखील या मॉड्यूल सिरीजचा फायदा होईल. या मॉड्यूल सिरीजच्या माध्यमातून अगदी बेसिक पासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या विषयांची चर्चा आणि त्यांचं विश्लेषण हे क्लासरूममध्ये आयोजित केलं जाईल. दुसऱ्या बाजूला उत्तर लेखन हा जो एक महत्वाचा घटक आहे मुख्य परीक्षेतला, त्या उत्तर लेखनाची भरपूर अशा स्वरूपाची तयारी ही क्लासरूममध्ये करून घेण्यात येईल. चालू घडामोडी आणि त्या चालू घडामोडींचा ओव्हरऑल विषयांसोबतचा रिलेव्हन्स याबद्दल देखील हे मॉड्यूल्स महत्वाचे असतील आणि भरघोस अशा पद्धतीनं या संपूर्ण विषयांची आणि पेपर्सची स्वतंत्रपणे तयारी करण्यासाठी विद्यार्थ्यांना या मॉड्यूल्सचा निश्चितपणे फायदा होईल. तर मग नऊ डिसेंबरपासून सुरू होत असलेल्या या मॉड्यूल सिरीजचा फायदा तुम्ही देखील घेऊ शकता. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे मॉड्यूल्स हे फक्त ऑफलाईन पद्धतीने आयोजित केले जाणार आहेत. तुमच्या आधी कुठल्याही प्रकारच्या शंका असतील, कसल्याही स्वरूपाचे प्रश्न असतील तर स्क्रीनवर दिलेले जे संपर्क क्रमांक आहेत त्या संपर्क क्रमांकावरती तुम्ही फोन करायला विसरू नका. द युनिक अकॅडमीच्या माध्यमातून राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीसचा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आणि या पॅटर्ननुसारची तयारी ही अधिक सोपी करण्याच्या दृष्टिकोनातनं हे मॉड्यूल्स तुम्हाला निश्चितपणे मदत करतील. धन्यवाद.